हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
विश्वासाने केलेली सेवा कधीही व्यर्थ जात नाही आणि म्हणूनच नवसाला पावणारा महाराजा हे नाव भक्तांच्या हृदयात वर्षानुवर्ष रुजले आहे. वाशी सेक्टर 17 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा हा उत्सव म्हणजे केवळ सोहळा नसून भक्ती, प्रार्थना आणि समर्पणाचा जिवंत धागा आहे, जो गेली 41 वर्ष अखंड सुरू आहे. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने गेल्या 41 वर्षापासून नवसाला पावणारा महाराजाची सेवा भक्तिभावाने केली जात आहे. यंदाही मंडळाने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून भक्तांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव दिला. सत्यनारायण पूजेच्या वेळी मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. सर्वांनी एकत्रित येऊन गणरायाची आरती मोठ्या भक्तिभावाने केली. सत्यनारायण महापूजेचे दर्शन घेतले आणि महाप्रसादाचा लाभही घेतला. विशेष म्हणजे महिला भक्तांसाठी माजी नगरसेविका दयावती शेवाळे यांच्या माध्यमातून खास हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे उत्सवाला सामाजिक एकात्मतेचा रंग चढला. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांनी महाराजांचे दर्शन घेऊन नवी मुंबईकरांच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांनीही मंडळाचे अध्यक्ष संपत शेवाळे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या गणेश उत्सवाचे कौतुक केले.
निश्चितच खूप आनंदाचा क्षण आहे. आज आपण गणेशोत्सवाचा आपण नववा दिवस जवळ हा नववा दिवस आहे आणि एकूणच राज्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. इथे मी मागच्या वर्षी आलो होतो आणि आत्ताही मी आल्यानंतर एकदम प्रसन्न आणि वेगवेगळे, कारण नागरिक इथे मोठ्या प्रमाणात येतात आणि आपण जो उत्सव आहे, खरा उत्सव काय आहे तर एकमेकांना भेटून आनंद व्यक्त करणे आणि तो इथे आपल्याला आल्यानंतर निश्चितपणे दिसतो, जाणवतो. दिसतो म्हणण्यापेक्षा जाणवतो. आणि हा सगळ्यात महत्वाचा मला वाटतं की आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा हे जे आपल्याला एक देवाजवळ आपण ज्यावेळेस काही मागतो तर हेच आपण परमेश्वराकडे मागणी करतो. आणि या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व नागरिक खूप एकत्र येतात, मोठ्या प्रमाणात आनंदित राहतात आणि मला वाटतं की जीवनाचं सारच ते आहे की आनंद जिथे मिळतो तो आपण मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि गणपती बाप्पा सगळ्यांचे आपण म्हणतो विघ्नहर्ता आहे, कुणाचे विघ्न येऊ नयेत आणि आयुष्य चांगलं सुख समृद्धीचं जावं अशीच या निमित्ताने मी पुन्हा सर्वांना प्रार्थना करतो आणि सर्व शेवाळे कुटुंबीय आणि इथं सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनीही महाराजांचे दर्शन घेतले आणि नवी मुंबईतील प्रत्येक भक्ताने नवसाला पावणारा महाराजाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा असे आवाहनही केले.
मी आत्ता शेवाळे साहेबांना तेच सांगत होतो की मी अनेक लोकांना रिकमेंड करतो, तुम्ही एका ठिकाणी जर दर्शनाला जाणार असाल तर शेवाळे साहेबांच्या नवसाला पावणारा महाराजाचं दर्शन घ्या. अतिशय मोहक, जिथून हलावं वाटत नाही अशा प्रकारची मूर्ती, अतिशय सालंकृत अशा प्रकारची मूर्ती, अतिशय प्रसन्न असं वातावरण आणि सुंदर डेकोरेशन या ठिकाणी पाहायला मिळतं. शेवाळे साहेब आमचे सहकारी आहेत आणि अतिशय मेहनत घेऊन, वर्षभर मेहनत घेऊन म्हणा, अतिशय चांगलं हा कार्यक्रम ते पार पाडतात. त्याच्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मंडळ 1985 साली स्थापन झाला आणि आज 41 वर्षात पूर्ण होत आहेत. त्या गेल्या 10-12 वर्षामध्ये, 14 वर्षामध्ये नवसाला पावणारा महाराजा म्हणून हे गणपती प्रसिद्ध झालेला आहे आणि तो प्रसिद्ध इथल्या जनतेने, येणाऱ्या भक्तांनी प्रसिद्ध केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असाल की जी लोक नवस करतात, दुसऱ्या वर्षी त्यांचं भावना पूर्ण झाल्यानंतर, त्यांचं नवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी निश्चित या ठिकाणी येतात. जे काय बोलले असतील, एक नारळ बोलला तर ते अर्पण करतात गणपतीला आणि असे असंख्य भक्त या ठिकाणी येतात, हजारो पब्लिक या ठिकाणी येतात आणि त्यांच्या त्यांच्या इच्छा पूर्ण होतील तसे तसे ती लोक येऊन दर्शन घेतात. 17 म्हटलं की सर्व धर्म समभाव, प्रत्येक समाजाचे, प्रत्येक राज्यातले इथे कुटुंब राहतात. काश्मीर टू कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक एक तरी फॅमिली या ठिकाणी आहे. मग काश्मीरमधले आहेत आणि कन्याकुमारीचे सुद्धा आहेत. बाकीच्या सगळे मधले जे राज्य सगळे आहेत ते या ठिकाणी इथं राहत असल्यामुळं सर्व धर्म समभाव आणि इथं कुठल्याही पक्षाचं म्हणून लेबल इथं नाही आहे. राजकीय पक्षाची लोक सगळे संपूर्ण येऊन गेले, प्रत्येक पक्षाची लोक येऊन गेले, प्रत्येक नेते येऊन गेले, महापालिका आयुक्त येऊन गेले, डीजीपी येऊन गेले. हे जी मंडळी जी आहे ती सगळे गेले. काही नगरसेवक सुद्धा येऊन गेले या ठिकाणी, बरेच नगरसेवक येऊन गेले, जिल्हा प्रमुख येऊन गेले भाजपाचे. अशा परिस्थितीमध्ये मला अतिशय आनंद होतो की ह्या गणपतीचा आपण 85 नंतर स्थापना केल्यानंतर हा वटवृक्ष झालेला आहे आणि या गणपती सगळ्यांना पावतो म्हणून प्रसिद्ध झालेलाही आहे. लोक इथं येऊन नारळ नवस फेडतात. मी या मंडळाचा अध्यक्ष 85 साली झालो, मंडळ मी स्थापन केलं, परंतु या ठिकाणी एक नगरसेवक म्हणून मी कधीही काम केलं नाही. एक समाजसेवक म्हणून मी काम करत आलो. 17मध्ये सुद्धा मी एक समाजाचा सेवक म्हणून या ठिकाणी काम करतोय आणि 24/7 या लोकांच्यासाठी मी उपलब्ध राहतो. तो सेवक म्हणून उपलब्ध राहतो, नगरसेवक पद असतील नसतील, परंतु या सत्रामध्ये एक सेवक म्हणून मी काम करत आहे. आणि या मंडळाचा सुद्धा एक अध्यक्ष किंवा नगरसेवक म्हणून नाही, सेवक म्हणून काम करत आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.